दान पुण्याचं फळ सांगितल्याशिवाय मी काय पुढे जाणार नाही, कारण तुम्हालाही कळणार नाही. पुण्य केलं, दान केलं तर कोणता जन्म येईल? गाईचा. नाही केला तर बैलाचा, म्हशीचा, ज्याला लोक पूजणार नाही, काम करून मरावं लागेल. जनावराचा आला तर ते कठाळे बनसाल. तिकडे काय म्हणतात आम विदर्भामध्ये कठाळ्याला? सांड्या, कोणी म्हणतात हक्क्या, काय म्हणतात गराशा म्हणे, गराशा पण मलाही माहित नाही. झाडाझुडपाचा जर आला आपल्या पुण्याने, दान पुण्याने, तर कोणता येईल? आपण वडाचा वृक्ष बनल, आपले लोक पूजा करतील. पिंपळाचा वृक्ष बनल आपण, तुळशीचा वृक्ष बनल आपण, जर पुण्य आपल्याकडे असेल तर. जर पुण्य नसेल शिल्लक तर काय बनल? ते पिंगळा मायकडे जाताना नाहीत का छोटेसे चिलाट्या बोराट्या आता रस्त्याने एखादा वारकरी चालला की त्याची टोपीच वडल, चिलाटी बोराटी, ती बोरेची झाडं, चिराट्याची झाडं, कोणाचा काष्टाच फेडल, ते झाडं अडकतात ना कपड्याला. म्हणून दान पुण्य करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला पुण्य वाटत. आणि पुण्य कधी वाया जात नाही बरं का. असंच मी कथेमधून सांगत असताना एक म्हटलं गोदान करा. प्रत्येकाने गाय दान आयुष्यामध्ये एकदा तरी करावी, देवाला करावी, संतांना करावी, लेकीला करावी, परंतु गाय दान करावी, ब्राह्मणाला करावी, परंतु गाय दान करावी. तसं एका बाईने काय केलं होतं, गाय दान करा गाय दान करा म्हटल्याच्या नंतर मी म्हटलं चांदीची केली तरी चालतं, पितळाची केली तरी चालतं, आणि ही अशी खरी खुरी दिली तरी चालतं. त्या बाईनं काय केलं, चिखलाची इतकी सुंदर गाय बनवली, तिला रंग रंगोटी दिली त्या गायीला, त्याच्यावर झूल टाकले, एवढी मोठी गाय. मी म्हणलं बापरे किती सुंदर गाय आहे, शो मध्ये शो म्हणून ठेवायला खूप छान आहे म्हणलं. गाय घेऊन दिली मला, कोणती एवढी मोठी चिखलाची गाय बनवली, मस्त कथेमध्ये दिली माझ्या, मला दान केले, मी घरी नेले, मस्त शोरूम मध्ये ठेवले तिला. परंतु काय झालं, ती बाई एक दोन महिने मरून गेली ना, गाय दान करणारी, गाय दान करणारी मरून गेली. आणि माणूस मेल्याच्या नंतर आपल्याला वैतरणी भवसागर म्हणतात ना, भवसागर त्या मृत्यू लोकातच आहे. भवसागर हा मृत्यूनंतर नाही, भवसागर मृत्यू लोकात आहे. परंतु मेल्याच्या नंतर आपल्याला वैतरणी नदी पार करावी लागते. वैतरणी नदी आहे, वैतरणी नदी का पाण्याची आहे का? स्वच्छ पाण्याची आहे का? नाही. ती नदी आहे मलमूत्राची, ती नदी आहे रक्ताची, पुवाची, मलमूत्राची. मग आपल्याला आपण त्या नदीमध्ये गटांगळ्या खात असतो. आपलं जर पुण्य नसेल, आपल्याकडे गोदान जर नसेल तर, आणि जर आपल्याकडे पुण्य नसेल, आपण त्या नदीमध्ये फसलो, जीव काय करतो, देवा मला नदीतून पार कर, या नदीतून बाहेर कर. परंतु आपल्याकडे पुण्य शिल्लक नसतं, काही दान केलेलं नसतं, मग आपल्या कोण वाचल तिथे? हजारो नाही, अनेक वर्षापर्यंत, अनेक युगापर्यंत आपण त्या नदीमध्ये गटांगळ्या खात बसतो. कोणत्या? मलमूत्राच्या, रक्ताच्या, पुवाच्या नदीमध्ये.
जर ना आपल्या भविष्यामध्ये आपली जर गाय जर असेल दान केलेली आपल्याला, आपण कदाचित कोणतंच पुण्य नसेल, गाय गोदान जर केलेलं असेल तर ते गाय काय करते, आपण त्या नदीमध्ये अटकलं तर ते गाय आपल्या सोडवण्यासाठी येते. आपण काय करतो, त्या गायची शेपूट धरून निघून जातो. गोमातामध्ये पकडा माझ्या शेपटीला, चला या वैतरणी नदीतून पार, आपण सहज जाऊ शकतो. चांदीची केली ना चांदीची गाय तिथे येते, सोन्याची केली तर सोन्याची तिथे. सोन्याचं तर नाव घेऊच नका म्हणा तुम्ही आता, सोनं तर स्वप्नातच झालं ते आता. आणि आम्हाला तर आम्हाला तर सोनं धन काय, सोनं रुपये आम्हा मृत्यके समान, आम्हाला काही नाही. तुमचे एरा वित्त धन आम्हा मृत्यके समान, आम्हाला तुमचे सोनं नाणं आम्हाला काही करायचं नाही. आमच्याकडे हे ओरिजिनल धन आहे सोन्याचं, आम्ही याला मोठ्या गर्वाने, मोठ्या अभिमानाने, मोठ्या स्वाभिमानाने आम्ही छाती करून लोक दाखवतो, बघा आमच्याकडे किती सोनं आहे. तुमच्यासारखे ते दहा दहा एवढ्याला मनाच्या माळी घालत नाही आम्ही सोन्याच्या. आणि ते गोमाता आपल्याला कोणती गाय दान करा ते तीच गाय आपल्या वाचवण्यासाठी येते. त्या मथारीनं गाय कोणती दान केली ती मला, कशाची केली ती? चिखलाची. मग ते वाचवण्यासाठी कोणती गाय येईल तिथं? चिखलाचीच येईल. तिथे गाय चिखलाची आली, त्या मथारीनं ज्या गायीच्या शेपटीला धरल्या बरोबर ते तिची शेपूट तुटून ती गा डबल तिथंच पडले. गाय तुटली शेपूट कोणाची? ते चिखलाच्या गायची. मला तिथून केला ना फोन मथारी ना, कुठून केला? वैतरणी नदीतून फोन केला. ए बाले म्हणे, पिंगळीतलीच होती मथारी, दुसऱ्या गावात दिली होती, मथारी झाली होती ते. पिंगळीतील एक बाळ होते, दुसऱ्या गावात गेल्यानं ती दुसऱ्या गावची झाली. तिनं फोन तिला मला माहिती, तिला काय तिला माहित होतं माझं नाव बाले म्हणून. फोन केला, ए बाले म्हणे काय खोटे आहेस ग म्हणे तू. मी म्हणलं काय झालं आजी? तू तर म्हणत होती गाय दान केल्याने ते वैतरणी नदीतून पार करा करून जातं माणूस सहज. मी म्हटलं तू गाय दान कशाची केली ती बरं आजी? ती म्हणे चिखलाची. मग तुला गाय कोणती वाचवण्यासाठी आली? म्हणे चिखलाचीच. आता तू चिखलाची गाय दिली आणि ती का चांदीची गाय येईल का म्हणलं तुला वाचवण्यासाठी? हा दृष्टांत आहे, गाथ्यातला नाही, हे माथ्यातला आहे. म्हणून सांगतो दान पुण्याचं महत्व कसं आहे.
जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि.